राज राज जिंकूनिया जगभरी.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र तुळापूर. आपण छत्रपती शिवराय संभाजीराजांच्या समाधी दर्शनासाठी जात आहोत. सोबत आहेत नाना रणवे, कदम साहेब, दाजी, मामा.
ठीक आहे.
शंभूराजांचं जिथं जाऊन आता दर्शन घेऊ.
चला, एंट्री गेट. चप्पल कुठं उघडे जागा नाही.
त्यांनी येते का आल्यावर पास काढेल की त्यानं.
हो राज राज जिंकूनिया जगभरी शिवराज राज छत्रपती संभाजी राजा. नमस्तांचे. चला.
समाधी श्री शंभूराजे चालले. कवी कलशांच्या श्री मुघल बादशाह औरंगजेब यांनी या तुळापूर येथील इथेच केले आहे. ह्या ठिकाणी का रोड पासून जवळच आहे की हो?
तेव्हा कुठला रोड आणि काय ठिकाण निवडायचं कारण काय होतं, एकतर मराठ्यांना सपाट भूप्रदेशावर लढताय म्हणजे लढत होते आणि दुसरं गोष्ट त्यांचं जे सैन्य होतं 5 लाख, त्याचं जनावर त्यांचं सगळं पाण्याची व्यवस्था हालापेक्षा व्हायली होती, म्हणून हे ठिकाण
हम्म. हम्म. नदीच्या काठी.
नदीच्या काठी पाणी पण होतं.
पाणी पुरवठा होतं.
त्यामुळं जनावरांची अवस्था बिकट, माणसाची काय त्यांनी तिथं ताप व्हायला होता पाण्याचा, म्हणून हे ठिकाण त्यांना योग्य वाटलं. आणि तो हल्ला करणं एवढं सोपं नव्हतं सपाटावर, कारण तिथं गनिमी कावा चालत नाही ना.
चल, घ्या दर्शन घ्या.
चाललाच नाही.
हा, आता हे असं कड्या कोपारीत ह्याला गुंडाळून मारले असते 5 लाखाला.
आणि त्यांना असं पूर्ण सपाटावर लढायचं तेवढं हे नव्हतं.
जीर्णोद्धार आहे तो शहाजीराजानेच केलेला होता.
हा. हम्म.
इथं सगळं हे केलं झालेलं होतं, ह्याचं पूर्ण जीर्णोद्धार केला त्याने.
हम्म.
हर हर महादेव.
भीमा संगम बी कसा निवडला बघ.
भीमा, भामा, इंद्रायणी तीन नदीचा संगम आहे.
संगमात निवडले ना बघ. म्हणजे सापडले ते गनिमी गावात.
तिथं नाही सापडाला हो, त्यांनी खाली तिकडे त्या संगमेश्वरमध्ये सापडलं.
हम्म. हम्म.
कुठं? कोकणात.
कोकणात.
हा,
तिथून इकडं कसं काय आणले?
त्यांना तिथून बहादूरगडला आणलं आणि बहादूरगडवर धोका वाटला म्हणून त्यांना हे स्थान निवडलं त्यांनी.
हम्म. हा.
ही संगमेश्वर त्यांना पकडलेलं नव्हतं.
हम्म. ते मारलेलं आहे.
विठ्ठला माय बाबा.
वाड आहे. राजावाडा. पकडून दिले होते. म्हणजे
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. सर, एक मिनिट.
ओ सर.
ओ सर, सर, एक मिनिट. सर, एकच मिनिट. सर गेले, पळाली हो. सर, सर, एक मिनिट, एक मिनिट. येत आहे मी पाठीमाग.
मला एक लक्षात आलं नाही, मग कालपासून ऑब्झर्व करायला मी आपल्याकडं माझ्या मंदिरात बघितलं ना, आता मंदिर गाभाऱ्यात जातो ना, ते गोल राऊंड आहे बघा, तिथं जगदीश्वराच्या इथे बी फुलं ठेवली होती, इथं बी तसंच एक राऊंड आहे.
राऊंड आहे जगदीश्वराच्या मंदिर. हां, आहे की बघा.
हे काय आहे?
आपण पहिलं कासव राहत होतो आपल्या इथं दारात, ह्यांचं ही गोल राऊंड आहे, तिथं बी आहे जगदीश्वराच्या मंदिर.
गाभाऱ्याच्या बाहेर बरोबर गोल राऊंड तेवढाच आहे, कशासाठी आहे नेमकं?
हां,
हां हां.
तिथे स्थान आपण किंवा भक्तीचे मग ते आपल्याकडे नाही ना असं.
नाही काय तर त्या भागाला असेल, आपल्याकडे नाही. आपल्याकडे
विचारतात त्यांना.
हां, खरं आहे ती मध्ये पंडितजी.
त्यांना माहित नसेल, ज्याला माहित नाही त्यांना चुकीची माहिती सांगते, हसून सांगते पण.
हे हे घ्या ना.
हा, तर ती बोल दिसते का?
हां.
तिथे बसून हे असेल.
का त्रास असेल बसून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे काय पण केलं
बंद खाली जाऊन म्हणून तिला असेल.
नाही हो. इकडे बी कसं आहे माहिती आहे का, इथं एक प्रवेशद्वार आहे.
बाबू संगम. संगम.
भीमा, इंद्रायणी, भामा तिघाचा.
चला, पलीकडून जाऊ, दर्शन घेऊ महाराजांचं, परत खाली जाऊ.
इकडे बी काय काय तर आहे हो ना ना.
मी एक वर्ष.
छत्रपती संभाजी राजे.
बोला.
चला, दर्शन घेऊ 2 मिनिटात. जरा ब्रेक देतो.
आता लांब आहे. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज रत्नागिरी 21 मार्च 10 मार्च.
मान्य ही संगम झाला.
संगम कुठे इथे झाला? हा, त्याला हे म्हणायचं रामाला.
तीन नद्या आहेत.
एक इकडून आले, एक इकडून, इकडून आले, गेली कुठे?
अहो तसं नाही, काय झालंय, तिन्ही नद्या एकत्र म्हणजे तसं नाही. ही जी नदी आहे का नाही, ह्याच्या वरच्या बाजूला एक भामा म्हणायची काहीतरी नदी आहे, ती त्याला भेटली तिथं.
हा,
तिथून ही दोनची एक होऊन इथं आली, ही असं आहे, म्हणून त्याला त्रिवेणी संगम म्हणते.
त्रिवेणी संगम असं.
म्हणजे तीन एकत्र नाही त्याला, ती वरी येते.
चला, जात आहे संभाजी महाराज. भाऊ पुढल्या वर्षी येतो भेटायला. हा, चला. जय शिवराय मित्रांनो, संभाजी महाराजांचे
काय संबंध फोटो काढलेले संबंध.
ते असं दिले वाटलं अक्षरशः.
संभाजी महाराजांचे दर्शन तर घेतले. आता आता वड बुद्रुक इथे निघालोय.
बाई.
चला, पुढलं लोकेशन तुम्हाला दाखवतो आणि आवडेल तुम्हाला. चला, आणि वरचीवर काळा पडत आहे उन्हानं, त्याचा काही विषय नाही, पडू द्या. तर चला, नाना बघायला ते बातम्या, मोदीचं भाषण चालू आहे सध्या.
काय चादर इले इले.
आणि इकडं इकडे इकडं चालू आहे यांचं.
नाही कशा बघ कशा चांगल्या केले.
चलू द्या. चला. बघत राहायचं काम तुमचं, दाखवायचं काम आमचं. जय शिवराय. वड बुद्रुक संभाजी महाराजाची समाधी.